शासन आणि प्रशासनाच्या कारभारामुळे अपंग विविध हक्कांपासून वंचित असल्याचा आरोप अपंग जनता दलाच्या वतीने करण्यात आला आहे. याविरोधात अपंग दिनी 3 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा अपंग जनता दलाच्या वतीनं देण्यात आला आहे. जागतिक अपंग दिन अपंग बांधवांकडून साजरा करण्यात येतो. अनेक अपंग बांधव या दिवशी वाढदिवस सुद्धा साजरा करतात. मात्र शासन प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अपंग बांधव हक्कांपासून वंचित असल्याचा आरोप अपंग जनता दलाच्या वतीनं करण्यात आला आहे. अपंग अनुशेष भरती प्रक्रियेतील बोगस अपंगांवर कारवाई करून गुन्हे दाखल करण्याची मागणी आंदोलनातून करण्यात येणार आहे. तसेच स्वयंरोजगार वीज भांडवल योजनेचे कर्ज प्रकरण बँकांमार्फत मंजूर करण्यात यावे ही मागणी सुद्धा आंदोलनातून रेटून धरण्यात येईल.
नमस्कार, मी मयूर मेश्राम, जिल्हा अध्यक्ष अपंग जनता दल सामाजिक संघटनेचा. 3 डिसेंबर हा जागतिक अपंग दिवस आहे. या दिवशी जे अपंग लोक असतात ते आपला वाढदिवससुद्धा हे करतात, साजरा करतात आणि हा जागतिक अपंग दिवस आहे. भारतात नव्हे तर पूर्ण जगात हा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी अनेक अपंगसुद्धा वाढदिवस आपला साजरे करतात. amravati जिल्ह्यातील काही बोगस अपंग कर्मचारी घोटाळा झालेला आहे. याची कार्यवाही करावी म्हणून अनेक वेळा अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा amravati च्या वतीने आंदोलन केले होते, पण प्रशासनाला कुंभकर्णसारखी झोप गेलेली आहे. त्यामुळे अधिकारी जे आहे हे त्याच्यावर कार्यवाही करत नाही आहे. त्यामुळे बोगस अपंग कर्मचारी जे आहे त्याच्यावर काहीच कार्यवाही झालेली नाही आहे. म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अपंग जनता दलाचे 14 पदाधिकारी जागतिक अपंग दिनाच्या दिवशी amravati जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोर आत्मदहन आंदोलन करणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी जी आहे ती प्रशासनाची राहील.
Pradeep Raghute, Vidarbha news bureau, Yenas.